आहे. येणारे चार पाच दिवस आपले राहिलेले आहेत, तर आपले घरचे उमेदवार हे दोन समजून आपण येणाऱ्या चार दिवसात घरोघरी जाऊन प्रचार करायचा आणि येणाऱ्या सात तारखेला आपण ब-, मतदान करून घेऊन या दोन्ही उमेदवाराला भरघोस मताने निवडून आणायचे, एवढेच मी अजनाळेकरांना विनंती करतो व माझे दोन शब्द संपवतो. व माझे दोन शब्द संपवतो. यानंतर आपले मार्गदर्शक बाळासाहेब एरंडे मालक बोलतील.
बापू माजी आमदार, त्याप्रमाणे मारुती आबा तुळशीराम बनकर, त्याप्रमाणे माजी नगरसेवका आनंद राणीताई माने व असा उमेदवार जे आहेत शोभाताई खटकाळे व भडंगेताई, व इथं जमलेले सर्व माता बहिणी आणि मित्रमंडळी, मी पण मूळचा ह्याच गावचा आहे. मी आपल्याला एवढंच विनंती करण्यासाठी आलो आहे, आपली महायुती झालेली आहे, तर ह्यासाठी शोभाताई खटकाळे आणि भडंगेताई ही दोन उमेदवार पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. तर शोभाताई खटकाळेचे चिन्ह आहे धनुष्यबाण आणि आपल्या भडंगे मॅडमचं आहे कमळ. तर एवढीच मी आपल्याकडून अपेक्षा करतो की आपण ह्या दोघांना एकत्रित गाव नीट घालवावं, एवढीच विनंती करून मी दोन.
आज अजनाळे गावामध्ये प्रचार सभेचं आयोजन केलेलं आहे. या सभेला उपस्थित सांगोला तालुक्याचे आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, तसेच माजी नगराध्यक्ष बनकर आबा, एरंडे मालक, नगरसेविका तनुजा एरंडे, तसेच जिल्हा परिषद गटाचे व पंचायत समिती गणाच्या उमेदवार शीतल भडंगे, या सभेला आपण सर्वजण उपस्थित मान उपस्थित बंधू बंधूंनो, मला एवढंच सांगायचं आहे की जसं सांगोला नगरपालिकेला शहरातील नागरिकांनी आम्हाला जसा चांगला प्रतिसाद देऊन एक हाती सत्ता दिली, तसंच तुम्हाला मी विनंती करते व आमच्या महायुतीला तुम्ही भरघोस मतांनी निवडून द्यावं व त्यांना विजयी करावं.
शोभाताई खटकाळे यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण व भड भडंगेताईंचं चिन्ह आहे कमळ. या चिन्हासमोरील बटन दाबा व त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढीच तुम्हाला विनंती करते. धन्यवाद.
सोलापूर जिल्हा परिषद आणि सांगोला तालुका पंचायत समिती या दोन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला आपण एकत्र आलो. व्यासपीठावर असलेले सांगोल्याचे माजी नगराध्यक्ष आदरणीय मारुती आबा गोंदकर, दुसऱ्या महिला लोकनियुक्त नगराध्यक्षा, माजी नगराध्यक्षा आणि सध्याच्या नगरसेविका आदरणीय राणीताई माने, भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब एरंडे, शिवसेनेचे युवा सेनेचे महाराष्ट्राचे नेते योगेश खटकाळे, या आपल्या जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार आदरणीय शोभाताई खटकाळे आणि पंचायत समिती उमेदवार आदरणीय भडंगेताई लढवत आहोत. या निवडणुका लहान लहान कामं करून जनतेची आवाज उठतोय जरा, लहान लहान प्रश्न सोडवण्यासाठी, जनतेच्या दैनंदिन अडचणी मार्गी लावण्यासाठी या देशात सर्वात प्रथम या निवडणुका सुरू झाल्या. एक मे एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि पहिले मुख्यमंत्री म्हणून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी शपथ घेतली आणि चव्हाण साहेबांनी असा विचार केला की आमदार आणि खासदार या दोन पदावर जनतेचे प्रश्न सुटले जाणार नाही, त्यासाठी लहान लहान नेत्यांचं नेटवर्क तयार करावं लागेल आणि म्हणून तालुक्याला पंचायत समिती दिली आणि जिल्ह्याला जिल्हा परिषद दिली. आता आपण काल नगरपालिकेची निवडणूक झाली, आबा एका बाजूला उभे, राणीताईचे मालक आनंद भाऊ एका बाजूला, अतिशय चुरशीनं आणि दोघांनी लढाई केली, कोणच कमी पडलं नाही. शिवसेनेच्या बाजूनं जनतेनं कौल दिला, आबा जाणकार नेते होते, तरी जनतेने एक विचार केला की नगर विकास खातं एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे आहे आणि जर शहराचा विकास करायचा झाला तर आता आनंद भाऊला संधी दिली पाहिजे. बनकर आबाविषयी प्रेम ठेवून जनतेनं आनंद भाऊला विजयी केलं. आता आपल्याला ग्रामीण भागच्या निवडणुका खेळायच्या आहेत आणि या संस्थांची खाती सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं खातं ग्रामपंचायत पंचायत समितीला ते ग्रामीण विकास खातं, ते भाजपचे जयकुमार गोरे यांच्याकडे. दुसरं महत्त्वाचं खातं आहे रोजगार हमी, घरकुलं, तुमच्या शेतकऱ्यांच्या विहिरी, पांदन रस्तं, वाड्या वस्त्यावर मुरमाचं रस्तं, गटारी गावच्या, या सगळ्याला निधी भरत शेठ गोगावलेकडून येतो. आणि तिसरं खातं महत्त्वाचं मागासवर्गीय बांधवांसाठी ते सामाजिक न्याय हे खातं आहे, ते संजय शिरसाट शिवसेनेचे नेते यांच्याकडे. मग पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या संस्था चालवणारी खाती ही भाजप शिवसेनेकडे आहे.
आता जनतेनं सर्व पक्षांनी आपल्याला प्रश्न सोडवायचे, लोकांच्या अडीअडचणी दूर करायची आपली भावना आहे. आणि मग आपल्याला जर मागायला ज्या ठिकाणी जायचं आहे त्यांच्याबरोबर शत्रुत्व घेऊन आपल्याला काय नेमकं पदरात पडलं? आज आपण धनुष्यबाण आणि कमळाला निवडून दिलं तर कोणताही निधी, कोणतंही काम आपण मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे घेऊन जाऊ शकतो, शिवसेनेचे नेते उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे जाऊ शकतो, पालकमंत्री आणि ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरेंकडे दररोज जाऊ शकतो. शीख मौजात निघालो तर मी पाऊण तासात गोराटवाडी गोराटवाडीला बी जातोय. या सगळ्या प्रश्नाचं उत्तर हे आपल्याजवळ आहे आणि हे उत्तर शोधण्यासाठी उद्याचं मतदान हे आपल्याला विचारानं करावं लागणार. अजनाळे गाव हे राजकारणात बौद्धिक गाव आहे, बुद्धिमत्तेचं गाव आहे. या गावाला राजकारणात नव्वद सालापासून तुला काय न दे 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 तुला सांगतो, आपण सगळं हे सगळे प्रश्न मार्गी लावण्यासाठी हे सगळे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपल्याला उद्या मतदान आहे. अजनाळ्याचा इतिहास वेगळा आहे. या गावानं तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी वैचारिक कौल दिलेले गाव आहे आणि म्हणून अजनाळ्याचा राजकारणात वेगळा दबदबा आहे. अतिशय अल्प समाज असलेलं बहुसंख्य समाज इथं आहे जन्माला, परंतु तालुक्याच्या राजकारणात अजनाळ गाव सोडून कुठल्याच पक्षाला राजकारण करता आलेलं नाही आजपर्यंत. एवढा दबदबा या गावानं पन्नास साठ वर्ष जपलेला आहे. पुढची वाट तुम्ही चाला, मी खात्रीनं सांगतो, ह्या एका गावाविषयी मी कधी पक्षपाती बघितली नाही.
अजनाळ्याचं कोणतंही काम असलं ते मी प्रामाणिकपणानं मनापासून करतो. आज तुम्हाला टिंबूचं पाणी अजनाळ्याला मंजूर केलंय. पटा क्रमांक पाच पाणी तुम्हाला मंजूर केलंय. रस्त्याचे तुमचे सगळे प्रश्न जवळजवळ मार्गी लावले. लिगाडेवाडीला एक दोन रस्त्याचा प्रश्न आहे, लहान आहे तो, तोही मार्गी लावतो. येत्या वर्षभरात एक दोन कामे एकदम मार्गीला घोटाळ्यात आपले नवीन साठी नवीन रस्ता आता सात कोटी जयाभाऊनी दिले, त्यात पुजाऱ्याचा रस्ता घरापासूनचा रस्ता मंजूर झालाय. गाव सोडून कोणत्याही दिशेनं तुम्ही गेला आणि कोणत्याही गावाला तुम्ही निघाला तरी घरापासून तुम्हाला डांबरी रस्ता चांगला देण्याची जबाबदारी आमची आहे, यात कुठलाही फरक नाही. आणि पाण्याच्या बाबतीत येत्या वर्षभरात माझं टिंबूचं वाढीव योजना चालू आहे. चौफेर अजनाळ्याचं क्षेत्र आपण टिंबूत बसवू. पाणी असलं का संपत्ती निर्माण होती. संसार मोठं करणं हे प्रत्येकाचं ध्येय आहे. तुमचा संसार समृद्ध व्हावा, तुमचं घरही श्रीमंत असावं, ही आमची स्वप्न आहेत. त्यासाठी आम्हाला तुमच्या पाठबळाची गरज आहे. एक एक घर श्रीमंत होत गेल्यानंतरच गाव श्रीमंत दिसायला लागतंय. गावाच्या गाव लबाबल्याने श्रीमंत दिसल्यानंतर तालुक्याचं वैभव वाढत जात. आज बारामती पवारसाहेब अजितदादाने अशीच वैभवशाली केली, मोहिते पाटलांनी अकलूज वैभवशाली केलं, स्वर्गीय आबासाहेब भाई गणपतरावजी देशमुख आणि मी चाळीस वर्ष या एका प्रश्नासाठी झगडतो. दुर्दैवानं आबासाहेब स्वर्गवासी झाले, पण ही चळवळ आपल्याला पुढे घेऊन जायची आहे. सगळ्यांनी हातात हात घालून या गावचे, या भागाचे, या तालुक्याचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही यावेळी भरभरून आम्हाला साथ द्यावी, मतदान करावं. कटलास गटात पेटी फुटल्यानंतर सर्वाधिक लीड अजनाळ्याने ही बातमी मला ऐकायला आनंद होतो. माझा विश्वास आहे आणि मला राजकारणाची गणित माहीत आहेत, असं घडणार आहे. फक्त नेटानं तुम्ही कामाला लागा. आता घराघरात जावा, वाडी वस्तीवर जावा, धनुष्यबाण आणि कमळ ही दोन चिन्ह घरी घरी पोचवा. जनता मत द्यायला तयार आहे. कार्यकर्त्यांनी घरोघरी जाणं आता महत्वाचं आहे. मला आता मी हमूनानाला विचारलं, कोरेगावचं पोरगं दिसत नाही. हमूनाना म्हणला ती प्रचाराला गेले येते. मला इतकं बरं वाटलं की भर उन्हात पोरं इथं काम करताना पडताना दिसतायत.
शहाजीबापू पाटलांचा, शहाजीबापू पाटलांचा.
सर्वांनी दोन दिवस राहिले, दोन दिवस महत्वाचे आहेत. जागता पहारा करा, गड लढवा आणि गड जिंका, एवढंच तुम्हाला आवाहन करतो, विनंती करतो आणि पुढील गावाला जायला आम्हाला परवानगी द्यावी अशी विनंती करतो.